नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्ह्यात दोन मोठ्या प्रकल्पांना मंजुरी, सुमारे तीस हजार तरुणांना मिळणार रोजगार, उद्योगमंत्री उदय सामंत यांची घोषणा. ज्येष्ठ शिवसैनिक आबा घोसाळे यांचा शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश. सर्वसामान्य गरीब जनतेला टिळक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जीवनदायी ठरणार, पालकमंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. आणि रत्नागिरीसह जिल्ह्यात नवरात्र उत्सवामुळे भक्तिमय वातावरण, अनेक ठिकाणी राबवण्यात येत आहेत सामाजिक उपक्रम. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी जिल्ह्यात दोन मोठ्या उद्योग प्रकल्पांना मंजुरी मिळाली असल्यामुळे येथील तरुणांना रोजगाराची मोठी संधी उपलब्ध होणार असल्याची माहिती राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
आम्ही पाच एक हजार कोटीचा प्रकल्प येईल अशा भावनेतनं कामाला लागलो होतो, परंतु वेल्लोर नावाची जी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी पार्क करणारी जी कंपनी आहे तामिळनाडूची, त्याच्यामध्ये परकीय गुंतवणूक देखील आहे. त्या कंपनीनं एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटी रुपये आपल्या रत्नागिरीच्या स्टरलाईटच्या जागेवर खर्च करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सेमी कंडक्टरची ही कंपनी आहे. ह्याच्यातनं डायरेक्ट इनडायरेक्ट तीस हजार तरुण तरुणींना रोजगार मिळणार आहे आणि या रोजगारासाठी त्यांना जे ट्रेनिंग पाहिजे ते ट्रेनिंग देखील काल त्यांनी पाचशेचा दरवर्षीचा आकडा आम्हाला सांगितला, परंतु आम्ही त्यांना विनंती केली की तो आकडा अडीच हजारापर्यंत जावा. म्हणजे त्यांची कंपनी पूर्ण एस्टॅब्लिश होईपर्यंत पाच हजार रत्नागिरीतल्या तरुण तरुणींना ते ट्रेनिंग देणार आहेत. त्याच्यासाठी टाटा ट्रेनिंग सेंटर आपण जे केलेलं आहे त्याच्याशी ते टायअप करतायत. त्यांच्या सी एस आर मधनं देखील आपल्या रत्नागिरी शहराचं, रत्नागिरी तालुक्याचं, रत्नागिरी जिल्ह्याचं जे काही अजून काम असेल ते होऊ शकतं अशा पद्धतीची भूमिका काल त्यांनी मांडली. आणि विशेषतः मला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना धन्यवाद दिले पाहिजेत की प्रकल्प परराज्यामध्ये जातात असं काही लोक सांगतात. प्रकल्प परराज्यामध्ये म्हणजे गुजरातमध्ये जातात, हे गुजरातच राज्य काही लोकांच्या शालेय शिक्षणामध्ये भारतामध्ये आहे असं त्यांना माहिती असल्यामुळे फक्त गुजरातवर टीका होते. परंतु सेमी कंडक्टर बनवणारी पहिली कंपनी ही देखील महाराष्ट्रामध्येच आहे. त्याचं उद्घाटन आम्ही केलं आणि त्याच्यामध्ये भारतरत्न सचिन तेंडुलकरांचा देखील सहभाग आहे, ते देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित होते.
देशातील पहिला धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर रत्नागिरीमध्ये होऊ घातला आहे. मंत्रिमंडळाच्या आणखीन एका उपसमितीची मान्यता मिळाल्यानंतर त्याचंही काम लवकरच सुरू होईल असं पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळी सांगितलं.
दुसरी महत्त्वाची गोष्ट घडली की रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर नावाची जी कंपनी आहे त्या कंपनीद्वारा देशातला पहिला धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर हा आपल्या रत्नागिरीमध्ये होतोय. दहा हजार कोटी रुपये त्याला ते इन्व्हेस्ट करतायत आणि त्याच्यातनं इनडायरेक्टली आणि डायरेक्टली हे देखील हजारो त्याच्यातनं नोकऱ्या जनरेट होणार आहेत. आणि मला असं वाटतं की चार हजार पाचशे हे डायरेक्ट एम्प्लॉयमेंट इथे जनरेशन आहे. परंतु तो प्रकल्प अजून एक कॅबिनेट सब कमिटी आमची व्हायची आहे, त्याच्यामधनं अजून त्याला अप्रुव्हल मिळेल. परंतु काल जो अप्रुव्हल मिळालेला प्रकल्प आहे तो एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटीचा आहे. आणि मला असं वाटतं की या प्रकल्पाचं रत्नागिरीकरांनी स्वागत केलं पाहिजे. जी स्टरलाईटची जागा गेली पंचवीस वर्ष पडून होती त्याच्यातली वीस एकर जागा आम्ही मेडिकल कॉलेजला दिलेली आहे, वीस एकर जागा आम्ही टाटाच्या ट्रेनिंग सेंटरला दिलेली आहे आणि जवळजवळ चारशे एकर जागा ही आता जी वेल्लोर I T पार्कसाठी कंपनी इथं आलेली आहे त्याला आम्ही दिलेली आहे. त्याचं काम देखील येत्या सात आठ दिवसामध्ये सुरू होईल. आणि मला सांगताना आनंद आहे की ह्याच्यातनं किमान तीस हजार रत्नागिरीतल्या रत्नागिरीच्या परिसरातल्या मुला मुलींना रोजगार मिळेल अशा ताकदीची कंपनी आहे. आणि कॅबिनेट सब कमिटीतनं रिलायन्सला ज्यावेळी आम्ही बाकीच्या फॅसिलिटी देऊ त्यावेळी दहा हजार कोटीचा दुसरा डिफेन्सचा देशातला पहिला प्रकल्प हा रत्नागिरीमध्ये होईल आणि तो देशासाठी आणि रत्नागिरीसाठी भूषणावह असेल.
या प्रकल्पातून कोणतंही प्रदूषण होणार नसून येत्या काही काळात जिल्ह्यात तीस हजार तरुणांना नोकऱ्या उपलब्ध होणार असल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं.
प्रदूषण याचा सुतरामही संबंध नाही असं कोणाला जर वाटत असेल तर आम्ही प्रेझेंटेशनसाठी एक रत्नागिरीमध्ये टीम ठेवतोय, त्या टीमकडनं प्रेझेंटेशन घ्यावं आणि मगच बातमी करावी अशी माझी विनंती आहे. कारण ह्याच्यामधनं एवढे मोठे इंडस्ट्रियलिस्ट या ठिकाणी येत आहेत, ते आता जर परत गेले तर मात्र बेरोजगारीला कोण दोष देऊ नये. हा, कारण एवढे मोठे प्रकल्प कोकणात पहिल्यांदा येत आहेत एकोणतीस हजार कोटीचे. तर ज्यांच्या कोणाच्या मनामध्ये शंका आहे, आता डिफेन्स आहे, डिफेन्समध्ये शस्त्र बनवणार आहेत, बरोबर आहे. काल मला कोणीतरी विचारलं मग शस्त्र बनवताना एक हजार एकर जागा कशाला पाहिजे? आता एक हजार एकर जागा एवढ्यासाठीच पाहिजे की ते डिफेन्स जे आहे ते देशातलं पहिलं क्लस्टर आहे, तिथे कोणीही पोचू नये, म्हणजे मी नाही किंवा तुम्ही नाही, सुरक्ष कुठचाही माणूस तिथपर्यंत जाताना तीन लेअर असले पाहिजे सुरक्षेचे, कारण आपलं पूर्ण जे आता वेपन्स बनणार आहे तिथं बनणार आहे. मग अशा वेळी आपल्याला अभिमान असला पाहिजे की देशाच्या संरक्षण विभागाचा कारखाना हा देशातला पहिला आणि तो धीरूभाई अंबानींच्या नावानं हा रत्नागिरीमध्ये होतोय, त्याचं आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. तिथल्या देखील लोकांचे काही गैरसमज असतील तर मी नक्की दूर करेन, परंतु तो प्रोजेक्ट आहे तो दुसऱ्या टप्प्याचा आहे. सध्या मी स्टरलाइटच्या जागेसंदर्भातलंच बोलतोय.
रत्नागिरी येथील ज्येष्ठ शिवसैनिक जयसिंग उर्फ आबा घोसाळे यांनी राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे.
जिल्ह्यातील शिवसेनेतील सर्वात ज्येष्ठ व्यक्ती आमच्यासोबत येत असल्याचा आनंद असून आबांना आहे यापेक्षा अधिक सन्मान आमच्याकडून मिळेल असा विश्वास पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळी व्यक्त केला.
बाजूला माझ्या ज्यांनी या कोकणामधली पहिली शिवसेनेची ग्रामपंचायत आणली, नाचणे ग्रामपंचायत, ते जयसिंग आबा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मला मनापासूनच आनंद आहे सांगताना की जयसिंग आबांसारखी व्यक्ती जी शिवसेनेमध्ये या जिल्ह्यात सगळ्यात सिनियर आहे, ग्रामपंचायत पहिली कोकणातली शिवसेनेची आणण्यामध्ये माननीय आबांचा सिंहाचा वाटा होता. आबा हे शिवसेनेचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. आबांनी अनेक शिवसेनेची पदं भूषवलेली आहेत आणि आज आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे की आबांसारखा वंदनीय बाळासाहेबांवर सच्चा प्रेम करणारा एक शिवसैनिक हा आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद द्यायला आजपासून सज्ज झालेला आहे. त्याबद्दल आबांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि आबांना आहे त्याच्यापेक्षा सन्मान आमच्या सगळ्यांकडनं मिळेल ही देखील खात्री देतो. आणि ही सुरुवात आहे. विधानसभेची निवडणूक लाग-, लागेपर्यंत अनेक गोष्टी अशाच तुम्हाला दर आठवड्याला मी सांगत जाईल.
कुटुंबावर आर्थिक भार पडू नये म्हणून ग्रामीण भागातील सर्वसामान्य गरीब जनता आजारपण अंगावर काढते. अशा सर्वसामान्य गरिबांना न्याय देणारं हे हॉस्पिटल असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री उदय सामंत यांनी केलं.
हे एक विधायक काम आम्ही एवढ्यासाठीच करतो की ग्रामीण भागातनं मी लहानाचा मोठा झालो आणि ग्रामीण भागातनं लहानाचा मोठा होत असताना नक्की हेल्थचे इश्यू काय असतात आणि ज्याला आपण अंगावर काढणं म्हणतात ते ग्रामीण भागातली लोक किती करतात हे आपल्याला माहिती आहे. त्याचं कारण फक्त आर्थिक भार स्वतःच्या कुटुंबावर पडू नये यासाठी स्वतःचा आजार दुसऱ्याला सांगायचा नाही आणि त्याच्यासाठी आपल्या शरीराची वाट लागली तरी चालेल, परंतु आपलं आर्थिक बर्डन कुटुंबावर आणायचं नाही, ही आमच्या ग्रामीण भागातल्या जनतेची एक भूमिका असते. शहरात देखील अनेक ठिकाणी आहे. आणि म्हणून मी विचार केला की कुठेतरी गरिबांना न्याय देणारं हॉस्पिटल असलं पाहिजे. तुम्ही तर सगळी मंडळी देतात, म्हणजे याचा अर्थ वेगळ्या अर्थाने घेऊ नका, पण त्याच्यामध्ये शासनाने जबाबदारी घेतली पाहिजे. शासन आम्ही फक्त सांगतो की आमच्याकडे सिव्हिल हॉस्पिटल आहे, आमच्याकडे मेडिकल कॉलेज आहे, परंतु शासनाने ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे की आर्थिक दुर्बल घटक हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर त्याला बरं करून मोफत सोडण्याची जबाबदारी शासनाने घेतली पाहिजे, त्याचं ऑपरेशन देखील मोफत झालं पाहिजे. ही भूमिका ज्यावेळी मी बघितली आणि ठाण्याला एका हॉस्पिटलमध्ये गेलो, ते स्वतः तुम्ही सगळ्यांनी मिळून, गोरसाहेब बरोबर ना, तुम्ही सगळ्यांनी मिळून उभं केलं एक हॉस्पिटल आहे. आणि त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की तिथला स्टाफ बघितला, तिथले डॉक्टर बघितले आणि अशा पद्धतीचा गरिबांना न्याय देणारा हॉस्पिटल जर रत्नागिरीमध्ये आपण सुरू करू शकलो तर खऱ्या अर्थानं रस्त्या पलीकडचा विकास देखील रत्नागिरीमध्ये झाला अशा पद्धतीची भावना निर्माण होईल. आणि आज हे हॉस्पिटल लोकार्पण करत असताना मला मनापासूनचा लोकप्रतिनिधी म्हणून आनंद आहे की भविष्यामध्ये जे राजकीय कारकीर्द सगळ्यांची नेली जाईल तर हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कॅशलेस उदय सामंतने केलं ही नोंद आता इतिहासामध्ये झालेली आहे. त्याच्यामुळे त्याचं सगळं श्रेय हे रत्नागिरीकरांना आहे.
रत्नागिरी नगर परिषद महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान योजनेअंतर्गत मजगाव रोड इथं बांधण्यात आलेल्या Lokmanya Bal Gangadhar Tilak multi speciality cashless हॉस्पिटलचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री श्रीयुत सामंत यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, मुख्याधिकारी तुषार बाबर, साधना फाउंडेशन ट्रस्टच्या अध्यक्षा doctor Samidha Gore, doctor J B Bhor, doctor Satish Puranik, Vilas Thuse, doctor Namita Bhivankar, doctor Ravindra Pardeshi, वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री श्रीयुत सामंत म्हणाले की विकासात्मक कामासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रामाणिकपणे ताकद दिली आहे. त्यांच्याच नेतृत्वाखाली विकास कामं करण्यासाठी मी प्रयत्नशील असल्याचं म्हणाले.
परंतु खऱ्या अर्थानं या मतदारसंघाला विकासात्मक ऊर्जा देण्याचं काम जर कोणी केलं असेल ठोसे साहेब, तर तुमच्या एकनाथ शिंदेनी केलं, ते मला प्रामाणिकपणाने इथं सांगितलं पाहिजे. कारण जे जी फाईल जी जी फाईल मी त्यांच्याकडे घेऊन गेलो त्या फाईलवर ती फाईल कसली आहे, कशासाठी आहे, कशासाठी पैसे उदय सामंत मागतोय त्याचा विचार न बघता दुसरीकडे बघत असताना देखील माझ्या फाईलवर एकनाथ शिंदे साहेबांनी सह्या केला राज्याच्या मुख्यमंत्री म्हणून, म्हणून या सगळ्या विकासात्मक डोलाराला आम्ही ताकद देऊ शकलो.
दरम्यान हे हॉस्पिटल उभं करण्यासाठी दिवसनिहाय पालकमंत्र्यांनी नियोजन केल्याचं सांगत जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं.
सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत रत्नागिरी नगर परिषदामार्फत लोकमान्य बाल गंगाधर टिळक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आज आपल्या शहराचे आणि ग्रामीण क्षेत्राचे सर्वसामान्य नागरिकांसाठी मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. या हॉस्पिटलमध्ये म्हणजे सगळे आहे, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे, ओपीडी, आयपीडी, कॅज्युअलिटी, हे सगळे आपण टप्पे टप्पे आपण सगळे आणणार आहे. आणि त्यासाठी इथे फाउंडेशनचे लोक ऑलरेडी प्रदीपजींनी सांगितलं डिटेलमध्ये, पण प्रशासनामार्फत सुद्धा जे जे फंड जे जे लागणार आहे ते सर्व माननीय पालकमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेमध्ये आम्ही ते करणार आहे. पहिले मी नॉर्मली सर हॉस्पिटल म्हणजे मी कोणाला हे सांगणार नाही की भरभरून तुम्ही लाभ घ्यावा, because hospital म्हणजे तुम्ही दूरच राहायला पाहिजे. बट ज्यांना कंपल्सरीली आवश्यक आहे, ज्यांचे लाईफस्टाईल डिसीजेस आहे, जसं डायबिटीज किंवा बाकीचे अदर इश्यूज, ज्यांचे काही मेडिसिन्स असा हे नाही आहे, क्युरेटिव्ह मेडिसिन्स नाही, तर त्यांच्यासाठी नक्की त्यांनी हे सगळे फॅसिलिटीजचा फायदा घ्यावा. आणि पुन्हा मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.
या कार्यक्रमाला राहुल पंडित, सुदेश मयेकर, बाबू म्हाप, बिपिन बंदरकर, आबा घोसाळे, राजन शेटे, डॉक्टर मतीन परकार, डॉक्टर लोटलीकर यांच्यासह विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठा महिला मंडळ रत्नागिरीतर्फे मराठा हॉल इथं भोंडला कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला महिलांचा मोठा प्रतिसाद लाभला.
मराठा महिला मंडळ रत्नागिरी गेली नऊ वर्ष या भोंडल्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करत असल्याची माहिती काकी नलावडे यांनी के टी व्हीशी बोलताना दिली.
नमस्कार. मराठा मंडळातर्फे आम्ही हा भोंडला दरवर्षी करत असतो. हे जवळजवळ कदाचित आठ आठ ते नऊ वर्ष नऊ वर्ष आम्ही करतोय. भोंडला म्हणजे हत्तीचं प्रतीक आहे. ह्या भोंडल्या हत्तीच्या भोवती फिरवून, आणि हत्ती हा गणपतीचं प्रतीक आहे, त्याचप्रमाणे गजलक्ष्मीचं पण प्रतीक आहे. आणि त्यासाठी भोंडला हा म्हणतो. भोंडला म्हणजे भोवती फिरणं. त्याचप्रमाणे या भोंडल्याला हादगा म्हणतात. हादगा हा हे एक फुलाचं झाड आहे आणि ते फूल गजलक्ष्मीला खूप आवडतं, त्यामुळे त्याला हादगा म्हणतात. यावेळेस ह्या गणपतीच्या आणि या गज हत्तीच्या पुढे हादग्याची गाणी म्हटली जातात वेगळ्या वेगळ्या तऱ्हेने. त्याचप्रमाणे रासक्रीडा केली जाते, टिपऱ्या घेऊन रासक्रीडा केली जाते हाताने किंवा हाताची टाळी घेऊन सुद्धा बायका खेळ धरतात आणि भोंडल्याची गाणी म्हणतात. आणि त्यानंतर प्रत्येक महिला वेगळे वेगळे पदार्थ आणतात आणि एक मजा म्हणून तो तो पदार्थ महिला ओळखतात आणि त्या ओळखलेल्या पदार्थाचं गजलक्ष्मीला नैवेद्य दाखव दाखवला जातो. अशाप्रमाणे हा आनंद नवरात्रीचा साजरा केला जातो आमच्या मराठा मंडळात. धन्यवाद.
या कार्यक्रमाला मराठा महिला मंडळ अध्यक्ष अंजनी इंदुलकर, काकी नलावडे, रुपाली साळवी, नेत्रा राजेशिर्के, ममता नलावडे, सुजाता साळवी, पल्लवी सावंत, स्मिता कदम, मानसी साळवी, रीमा देसाई आदी उपस्थित होत्या. रत्नागिरी शहराजवळ असलेल्या शिरगाव येथील श्री आदिष्टी देवीच्या मंदिरात नवरात्र उत्सवानिमित्त भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती.
डोंगर माथ्यावरती आईचे मंदिर सुंदर. डोंगर माथ्यावरती आईचे मंदिर सुंदर. साडेवेणींनी नटलेला हा सुरम्य परिसर.
झाडे वेलींनी नटलेला हा सुरम्य परिसर. हा सुरम्य परिसर, हा सुरम्य परिसर. मंदिरामध्ये बसले आईचे रूप मनोहर. मंदिरामध्ये बसले आईचे रूप मनोहर. रूप मनोहर आईचे मंदिर सुंदर. रूप मनोहर आईचे मंदिर सुंदर. आई आदिष्टी मातेचा आम्ही आलोय चरणाला. आई आदिष्टी मातेचा आम्ही आलोय चरणाला. आलोय चरणाला आशीर्वाद द्यावा आम्हाला. आलोय चरणाला आशीर्वाद द्यावा आम्हाला. आलोय चरणाला आशीर्वाद द्यावा आम्हाला. आलोय चरणाला आशीर्वाद द्यावा आम्हाला.
या मंदिरात या नवरात्र उत्सव काळात विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी श्री आदिष्टी देवी मंदिर नवरात्र उत्सव मंडळाचे खजिनदार विशाल उर्फ भैया शिंदे यांची शिवसेना उपतालुका प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल आणि सिद्धी सुरेश शेटे यांची विभाग प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल शिरगाव ग्रामस्थांच्या वतीनं मंडळाचे अध्यक्ष जयंतराव करमरकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष सुरेश जगन्नाथ शेटे, सचिव अनिल सनगरे यांच्यासह मंडळाचे सदस्य आणि शिरगाव ग्रामस्थ उपस्थित होते. आणि आता पाहूया रत्नागिरी शहरातील विविध ठिकाणी विराजमान झालेल्या नवदुर्गा देवींचं दर्शन खास आर के केबलच्या दर्शकांसाठी. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्ह्यात दोन मोठ्या प्रकल्पांना मंजुरी, सुमारे तीस हजार तरुणांना मिळणार रोजगार, उद्योगमंत्री उदय सामंत यांची घोषणा.
ज्येष्ठ शिवसैनिक आबा घोसाळे यांचा शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश. सर्वसामान्य गरीब जनतेला टिळक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जीवनदायी ठरणार, पालकमंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. आणि रत्नागिरीसह जिल्ह्यात नवरात्र उत्सवामुळे भक्तिमय वातावरण, अनेक ठिकाणी राबवण्यात येत आहेत सामाजिक उपक्रम. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.